दिखता है क्या?
थोड़ा दिखता है, लेकिन घुस जाएगा पत्थर में। इधर से इधर।
सब मत जाओ. मित्रांनो, रसल वायपर आहे, दगडामध्ये आहे, झाडाच्या बुंद्यामध्ये, बिग साईज मध्ये आहे. आहे. ये बॅक इकडे पूर्ण. मित्रांनो, बघू शकता, रसल वायपर बिग साईज मध्ये आहे. आता मीटिंग पिरियड झालेले आहे त्यांचे, आता शांतपणे बसलेले आहेत थंडावामध्ये. आपण यांना रेस्क्यू करू. तुम्हाला पहिली पण माहिती दिली होती, रसल वायपर आहे, विषारी साप आहे, हिमोटॉक्सिक विष असते त्याला, रक्तावर मार करते हा आणि याच्यापासून जरा लांबच राहावा. कुकरची शिटी आणि यमराचा दुसरा नाव रसल वायपर. त्याला रेस्क्यू करू आपण. डगराही निघत नाही रे. मित्रांनो, बघू शकता, रसल वायपर, यमराचा दुसरा नाव रसल वायपर आहे. साईज मस्त आहे मित्रांनो. आपला स्वागत हॉटेल आहे, त्याच्यामध्ये आहे. आजगर नाही, आजगर नाही, रसल वायपर बोलता है उसको. बहुत जहरीला साप है. मित्रांनो, बघू शकता, बिग साईज मध्ये साप आहे. रसल वायपर बोलतात त्याला इंग्लिश मध्ये आणि मराठीमध्ये घोणस बोलतात. आता यांचं म्हणणं होतं अजगर आहे. मित्रांनो, बहुत जहरीला है. रसल वाइपर बोलते हैं, घोणस बोलते हैं मराठी में. बहुत ही जहरीला होता है. बघू शकता, बिग साईज मध्ये आहे, रसल वायपर आहे. त्यांना वाटलेलं अजगर आहे, पण असं नाही मित्रांनो. सेम टू सेम दिसतंय अजगरासारखा, पण त्याची ओळख मा- तुम्हाला माहित आहे. पिवळे कलर आहे आणि रुद्राक्ष माला सारखी त्याची पट्टी असतात, टिपके असतात, तो रस रसल वायपर. आणि अजगरचा पिल्लू असतोय तो मोठा बिग साईज मध्ये असतोय. चला मित्रांनो, स्वतः व्हिडिओ पाठवतो.
मित्रांनो, जस्ट पकडलेला आपण रसल वायपर. इंग्लिशमध्ये रसल वायपर बोलतात, मराठीमध्ये घोणस बोलतात. अतिविषारी साप आहे. हिमोटॉक्सिक विष असतं त्याला. अतिशय विषारी साप आहे मित्रांनो. हा रक्तावर हमला करतोय. याची बाईट झाली तर लोक इथं बांधतात, इथं हातावर चावलं तर इथं बांधतात. असं काही करू नका मित्रांनो. जिथं चावेल इथं बांधू नका. एवढा इथं बांधला ना तर हा रक्त इथंच राहणार, इथंच धावणार, त्याच्यामुळे तुमचा हात कापायला लागेल. तर एकच सांगतोय, रसल वायपर किंवा फुरसा चावला, बाईट केली तर कोणी बांधू नका, बांधू तर अजिबात नको. नाग किंवा मण्यार चावला साप तर फक्त आवलपट्टी बांधायची आहे. बाकी वे दोन साप चावले तर आवलपट्टी बांधू नका, कारण याचा विष हिमोटॉक्सिक असते, रक्तावर रक्तावर हमला करतोय, म्हणून तर आवलपट्टी बांधू नका. एवढीच माहिती येते मित्रांनो. आता जस्ट पकडलेला हा पाण्याचा साठा आहे, हा नाला आहे, इथं सोडतो कारण पाणी त्याला पाहिजेच. आता मीटिंग प्लेट संपलेली आहे त्यांची, म्हणून तर आता ते झाडाच्या खाली किंवा किंवा थंड हवेमध्ये बसतील ते. आणि आता पन्नास ते सत्तर दिवसात पिल्ली बाहेर येतील. चला मित्रांनो, सोडूया आपण याला. ओ, व्हेरी बिग साईज आहे, जास्त नाही पण आता ही साईज भेटेल पन्नास ते साठ दिवसामध्ये, पण ही साईज याच्यापेक्षा दुप्पट भेटेल, कारण पोटामध्ये पिल्ली असतील. स्टिक कुठे माझी रे? जा रे बाबा, तू निसर्गामध्येच जा. आमचं काम एवढंच आहे, तुला निसर्गामध्ये सोडणार जा. नको.